बाप्पा मोरया. आत्ता आपण आहोत संगमनेरचे सुप्रसिद्ध शाडू मातीचे कलाकार योगेश उपासनी यांच्या गणपतीच्या कारखान्यामध्ये. त्यांच्या परिवाराला शाडूच्या मातीचे गणपती घडविण्याची खूप वर्षांची परंपरा आहे. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. आणि गेली अनेक वर्ष पर्यावरणपूरक गणेशोत्सव निर्मितीचं काम ते इमाने इतबारे करतात आणि आपल्या कामातूनच त्यांनी पर्यावरण रक्षणाचं काम एक प्रकारे सुरू ठेवलेलं आहे. तर त्यांना विचारूया, नेमकी या कामाची सुरुवात कधी झाली, त्यांना याचं बाळकडू कुठे मिळालं आणि गेल्या अनेक वर्षांचा हा प्रवास कसा झाला, त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया.
नमस्कार, मी योगेश उपासनी. गेली 65 वर्षे हा व्यवसाय आमच्या घरामध्ये चालू आहे. माझे वडील वासुदेव उपासनी आणि आई सिंधू उपासनी यांनी तो सुरू केलेला आणि लहानपणापासूनच घरामध्ये गणपती असल्यामुळे त्याची आवड मलाही लागली. आमचे दोन बंधू ते करत होते, नंतर नंतर ते बाजूला गेले आणि पण ही कला मी पुढे कंटिन्यू माझा नोकरी व्यवसाय सांभाळूनही चालू ठेवली. आणि शाडू मातीच्या मूर्ती करण्याची जी काही कला आहे ती त्यांच्याकडनं मिळाली. सुरुवातीला लाल मातीच्या मूर्त्या बनायच्या, त्यानंतर शाडू आलं, शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनायला लागल्या. पण मध्यंतरीच्या काळामध्ये POPच्या मूर्त्या अतिशय सुबक बाजारात आल्यामुळे लोक POPकडे वळाले. पर्यावरणाचं भान त्यावेळेला नव्हतं असं म्हणायला हरकत नाही. आणि हळूहळू शाडू मातीचे गणपती बाजारातून हद्दपार झाले असंच म्हणायला हरकत नाही. साधारण एक 10 वर्षापूर्वी माझे मित्र विनीत डावरे हे माझ्याकडे आले आणि ते म्हटले की तुला शाडू मातीच्या मूर्त्या येतात, मग तू करत का नाही? पर्यावरणाच्या त्या मूर्त्या आहेत. परंतु काही कारणाने मी त्यांना सांगितलं की बाजारामध्ये त्यांना अजून मागणी नाही आणि अशा मूर्त्या थोड्याशा महाग असतात तर घेईल कोण? तर ते म्हणे तू माझ्या मूर्ती तर कर बाबा. म्हणून असं म्हणून मी ती मूर्ती एक करायला लागलो. त्याचा हळूहळू 2-3 लोक ज्यांना कळालं ते यायला लागले. मग मध्यंतरीच्या काळात Rotary Club, Lions Club of Sapphire यांनी प्रोत्साहन दिल्यामुळे हळूहळू POPचा व्यवसाय पूर्णतः बंद करून 10 वर्षापासून पूर्ण शाडू मातीच्या मूर्त्या. आणि मग असं वाटायला लागलं की आपणही पर्यावरणात जावं, पूर्वी करत होते पूर्वज आपले, तर आपणही करावं. आणि म्हणून हळूहळू शाडू मातीकडे वळालो. 100 मूर्तीपासून झालेला प्रवास सुरू आज 1700 मूर्त्या संगमनेरकरांना उपलब्ध करून आहे.
म्हणजे हा प्रवास उपासनी गल्लीमध्ये पहिल्या घरी छोट्या जागेत तो प्रवास सुरू झाला आणि आज गणेशनगरमधल्या यांच्या सुसज्ज बंगल्यामध्ये आज हा पुढचा प्रवास.
पहिला सुरू झाला, घरी सुरू झाला, सुरू झाला.
आणि मागे आता तुम्हाला सर्व गणेश मूर्ती दाखवणार. या गणेश मूर्ती किती प्रकारच्या आत्ता आपल्याकडे उपलब्ध आहेत?
आत्ता साधारणतः 25 प्रकारच्या गणेश मूर्ती आहेत.
त्यातले प्रमुख प्रकार?
त्याच्यामध्ये 9 इंचापासून तर अगदी 3 फुटापर्यंत शाडू मातीच्या मूर्त्या.
ह्या झाल्या उंचीचे प्रकार.
हां, त्याच्यामध्ये दगडूशेठ आहे, सिंहासनावरचे आहे, प्रबळवाले आहे, त्यानंतर कसबा गणेश आहे, विठ्ठल मूर्ती आहे, बालाजी मूर्ती आहे.
पण आता उदाहरणार्थ दगडूशेठ गणपती.
ज्या ज्या पद्धतीने भाविकांना जे जे गणपती भावतात त्या त्या पद्धतीचे सगळे आहेत. आणि विशेष याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांनी इतकीच सुबकता शाडू मातीच्या मूर्त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे ग्राहकांना या नक्कीच आवडत आहेत.
ग्राहक संगमनेरकरांचा तो काही जो प्रेम आहे ते मला दरवर्षी गणपती उत्सव येण्याच्या आधीच मूर्ती बुक होण्याचं जे काही प्रमाण आहे ते वाढतच आहे आणि दरवर्षी नवीन नवीन ग्राहक याच्यामध्ये समाविष्ट होत आहे.
आज आम्ही सुद्धा देशपांडे महिला गृह उद्योगाची गणेश मूर्ती याच ठिकाणी श्रींची मूर्ती आम्ही बुकिंग केली आहे. आणि एकंदर हा सगळा प्रवास जर बघितला तर हे एकट्या दुकट्याचं काम नाही, हा पारिवारिक उद्योग आता त्यांचा झालाय उपासनींचा. तर याच्यामध्ये कोण कोण घरच्या लोकांची कशा कशात आणि कोणाची मदत होते?
आता यामध्ये माझी पत्नी, माझा मुलगा अभिषेक जो याच्यामध्ये पूर्ण वेळ आलेला आहे, ज्याचं कमर्शियल आर्टिस्ट म्हणजे BFAचं बॅचलर ऑफ फाईन आर्टचं 3 वर्षाची डिग्री तो घेऊन आलेला आहे आणि तो त्याच्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग आणि गणपती असं तो काम करतो आहे. त्याच्यामुळे गणपतीमध्ये नाविन्यपूर्ण बदल आणि त्याच्या त्या कलेचा जो काही इम्पॅक्ट आहे तो त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. दुसरं म्हणजे त्याचा मित्र एक आहे सुमित वेनपुरे, तो त्याच्याबरोबर पूर्ण वेळ या व्यवसायामध्ये आहे. माझा बंधू अविनाश उपासनी, बाकी आमचे घरचे सुहास उपासनी वगैरे जे गावातले आहेत सगळे उपासनी, ते सहकार्य करत असतात. माझे 2 भाचे आहेत ते, आणि एकंदरीत दिलीप निसाळ जे माझे मेहुणे आहेत आणि मित्र आहेत ते या व्यवसायामध्ये त्यांचाही खूप मोठा मला सहभाग आहे. एकंदरीत सर्व कुटुंब या संपूर्ण गणेश सेवेमध्ये, हा व्यवसाय कमी आणि सेवा जास्त, याच्यातून मिळणारा आनंद जास्त आहे, म्हणून आम्ही या कलेकडे जास्त लक्ष दिलेलं आहे.
म्हणजे एखाद्या कलेची उपासना करणारे असे हे उपासनी परिवारातली सर्व माणसं आहेत. आता आपण त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यशाळेमध्ये फिरून बघूया, या गणेश मूर्तींचं वैविध्य वैशिष्ट्य त्यांच्याकडूनच समजावून घेऊया. आता तुम्ही आम्हाला एक एक गणेश मूर्ती त्याच्या वैशिष्ट्यासह,
आता आपण ज्या इथे उभा आहोत तिथे संपूर्ण श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे ज्या मूर्ती आहेत, मोस्टली दरवर्षी बुक होणाऱ्या मूर्त्यांची संख्या दगडूशेठ हलवाई या मूर्तीची जास्त आहे, कारण अतिशय प्रामाणिकपणे दरवर्षी दगडूशेठ मूर्ती बसवणारा ग्राहक हा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे दरवर्षी जितक्या वाढवतोय त्यात आणखीन मागणी येते, त्या कमीच पडत आहेत. बाकी आपण या बाजूला जर बघितल्या तर एक वैविध्यपूर्ण विठ्ठल रूपातल्या गणेश मूर्ती आहेत, सहज प्रकारातल्या गणेश मूर्ती आहेत, त्यानंतर इकडे सिंहासनावर बसणाऱ्या गणेश मूर्ती आहेत. या ज्या विविध पद्धतीने कसबा गणपतीचे प्रतिरूप आहे, तिकडे टिळक पगडीमधले गणपती आहेत, अशा वैविध्य प्रकारच्या मूर्तींचं आपण इथे संकलन आणि प्रदर्शन आहे की जेणेकरून ग्राहकांना त्या भावत आहेत. मूळ म्हणजे डोळ्याची रेखणी जी असते ती अतिशय महत्त्वाची असते. एखादी मूर्ती तयार झाल्यानंतर संपूर्ण रंगली जरी आणि डोळे जरी बिघडले तरी ती मूर्ती ग्राहक घेत नाही, कारण त्यामध्ये भाव दिसले पाहिजे. ते भाव देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि ते भाव संगमनेरकरांना भावत आहेत.
म्हणजे मूर्तीचं सगळ्यात नाजूक आणि महत्त्वाचं काम म्हणजे डोळ्यांचं.
डोळे आहेत,
त्या डोळ्यामधले तुम्ही म्हणाले तसे भाव.
भाव.
आता आणखीन आपण पुढे वळूया.
म्हणजे प्रत्येकालाच आवडेल अशा प्रकारच्या या गणपती श्रींच्या मूर्ती, वेगवेगळ्या स्वरूपाच्या, वेगवेगळ्या रंगसंगतीच्या. आणि हे करायला तसं रात्रीचा दिवसही करावा लागत असेल.
करावा लागतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे विसर्जनाच्या वेळेला आपण घरीच ही मूर्ती विसर्जन करू शकत असल्यामुळे ह्या मातीचा पुनर्वापरही होऊ शकतो. आपण जास्त प्रमाणात पाणी घालून ते झाडांनाही टाकू शकतो. पण माझं मत आहे झाडांना टाकण्यापेक्षा त्याचा पुनर्वापरावर जास्त भर दिला आणि घरामध्ये लहान मुलं असतील तर ही माती त्या मुलांना संपूर्ण घरामध्ये त्याचं काहीतरी क्ले वर्क करण्यासाठी मिळू शकते. आणि माती ही रियुजेबल असल्यामुळे ते सातत्याने सातत्याने पुन्हा पुन्हा वापरता येईल. म्हणजे ती नदीला नाही विसर्जित केली आणि घरी विसर्जित केली तर तिचा वापर पुन्हा पुन्हा होऊ शकतो.
म्हणजे प्रदूषण मुक्ती पण होते आणि मातीचा पुनर्वापर सुद्धा होऊ शकतो.
मातीचा पुनर्वापरही होऊ शकतो.
आता आपण पुढच्या दालनामध्ये जाऊया.
या.
त्यांच्या या निवासामध्ये जिकडे पाहावे तिकडे गणेश मूर्तीच. सर्वात छोटी किती आकाराची आणि बर.
ही 9 इंचाची मूर्ती आहे. सर्व मूर्ती पारंपरिक प्रकारातल्या आहेत.
आणि आजकाल एक वेगळीच अशी फॅशन जरा विचित्र देखील आलेली म्हणता येईल की गणपतीला वेगवेगळ्या, म्हणजे त्याचं मूळ जे स्वरूप आहे त्याच्यात न साकारता वेगवेगळ्या स्वरूपामध्ये साकारण्याची काहीशी फॅशन आलेली आहे आणि तुमच्याकडे मात्र तुम्ही
हो. नाही, तो प्रयत्न ग्राहक येऊन करतात की आम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये ते द्या. त्यावेळेला आम्ही त्यांना समजून सांगतो की ती आपण 10 दिवस बसवणारी जी मूर्ती आहे ती पारंपरिक प्रकारातली जर असली तर 10 दिवसात आपल्याला ती भावणारी असते. 10 दिवसामध्ये आपण दिवाळी जितक्या मोठ्या प्रमाणात होत नाही तितक्या मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव होतो असं मला वाटतं. आणि त्या 10 दिवसामध्ये घरामध्ये असणारा आनंद आपण जर बघितला तर तो त्या दिवाळीपेक्षाही 3-4 दिवसापेक्षाही जास्त असतो. तर पारंपरिक मूर्ती घरात जर बसवली तर तिचं एक वेगळेपण असतं आणि त्याचं पावित्र्य पण जपलं जातं.
अगदी बरोबर आहे. इकडे देखील दगडूशेठ गणपती, प्रसन्न चित्त मूर्ती म्हणून दगडूशेठ गणपतीच्या प्रतिमेला सर्वाधिक मागणी अलीकडच्या काळात असते. मातीचं यासाठी वापरले जाणारे रंग,
याच्यासाठी वापरले जाणारे रंग हे सुद्धा पाण्यातले असल्याकारणाने ज्यावेळेला आपण मूर्ती विसर्जित करतो त्यावेळेला सर्वात प्रथम आधी संपूर्ण मूर्तीवरचे रंग विरघळून जातात आणि मग हळूहळू मूर्ती विरघळायला सुरुवात होते.
म्हणजे संपूर्ण काळजी त्यामध्ये घेतलेली आहे.
घेतलेली आहे.
100% पर्यावरण पूरक.
पूर्ण म्हणजे अगदी ही इतकी छोटीशी.
बाहेरच्या मूर्त्या आहेत.
हा एक वेगळा दिसला गणपती.
तो शेंदूर वर्ण आहे, हा धूम्रवर्ण आहे.
यामध्ये आपण हा जो लाल गणपती बघतोय याला म्हणतात धूम्रवर्ण, धूम्रवर्ण गणेश. त्यानंतर हा जो गणपती आहे हा हरिद्रा रूपातील गणेश, हरिद्रा रंगाचा. आणि आरतीमध्ये ज्याचं वर्णन आपण ऐकतो, सिंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, तो हा सिंदूर लेपन केलेला श्री गणेश. टिळक पगडीमधले श्री गणेश. मूर्तींमधलं वैविध्य. आता हा दगडूशेठ गणपती अनेक प्रकारांमध्ये, अनेक रंगांमध्ये, मूर्ती एकच पण त्याची रंगसंगती विलोभनीय केलेली. इतरही अनेक प्रकारचे श्री गणेश, मुकुटधारी, फेटाधारी, सिंदूर चर्चित गणेश आणि अगदी 3 इंचापासून तर मोठ्या मूर्तींपर्यंत. एकंदरीतच श्री दगडूशेठ गणपतीच्या मूर्तीला मोठ्या प्रमाणात मागणी आहे, त्यामुळे त्या जास्त घडवलेल्या. लालबागचा राजा हा देखील एक अत्यंत लोकप्रिय श्री गणेश. बालगणेश, म्हणजे कलावंताची प्रतिभा किती झेप घेऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. टिळक पगडीमधले श्री गणेश, त्या पगड्या देखील विविध रंगांच्या. खरोखर रंगसंगतीनं संपूर्ण या ठिकाणी मुक्त उधळण केलेली.
त्यांचे डोळे वगैरे एकदम मोठे असल्यामुळे ते एकदम अशा बाजारपेठ युवक मित्र मंडळ गेले 8 वर्षापासून
संपूर्ण दागिन्यांचा साज चढवलेला श्री गणेश ही एका मंडळाची खास ऑर्डरनुसार बनवली जात असलेली भव्य मूर्ती. या दालनामध्ये बंगल्याच्या शेजारीच असलेलं हे आणखीन एक दालन, त्या दालनामध्ये ठेवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या श्रींच्या मूर्ती, त्यामध्ये आणखीन वैविध्य, आणखीन निरनिराळी वैशिष्ट्य. अनेकदा तर असं होतं की ही मूर्ती घ्यावी की ती मूर्ती घ्यावी असा गोंधळ देखील श्री गणेश भक्तांचा उडतो, कारण प्रत्येकच मूर्ती ही डोळ्यांना सुखावणारी, आनंद देणारी, आवडणारी.
या दालनामध्ये अनेक जण सहकुटुंब सहपरिवार आलेले. अनेकदा तर अशी गंमत या ठिकाणी बघायला मिळते की परिवारातील आई, वडील, मुलगा, मुलगी हे सर्वजण या ठिकाणी आलेले, परंतु आईला वेगळी गणेश मूर्ती आवडते, बाबांना वेगळी गणेश मूर्ती आवडते, मुलाला वेगळी गणेश मूर्ती आवडते आणि मुलीला वेगळी गणेश मूर्ती आवडते. मग अखेर फिरून फिरून आणि बराच विचारविनिमय केल्यानंतर चौघंही एखाद्या मूर्तीवर एकमत करतात आणि तो बाप्पा घरी नेण्यासाठी सर्वजण तयार होतात.
अरे अरे तू हेच नाही, हेच बघ तू चॅटिंग वाच काय. हॅलो.
10 दिवसांचा मुक्कामी येणारा वाजत गाजत असा हा एकमेव देव.
इयत्ता 8वीपासून मी बाबांना मदत करत होतो. पहिले थोडं थोडं काम करायचो, मग नंतर जसं ड्रॉइंगमध्ये आवड वाढत गेली तसं तसं काम वाढवलं आणि आता पूर्णपणे या क्षेत्रात आहे. मी ॲज अ ग्राफिक डिझायनर आहे, माझी डिग्री झालेली आहे, 2 वर्ष जॉब पण झाला आहे, पण आता ह्याच्यात आवड आहे, काम जमतं पण, त्यामुळे मी पूर्णपणे आता गणपतीमध्ये आहे आणि वर्षानुवर्ष याच्यात आपण बदल घडवून आणतो आहे. रंगामध्ये नैसर्गिक रंग आणायचा, बॉडी टोनच्या आसपास जाण्याचा, या गोष्टी आपण करून प्रयत्न करतो आहे की अजून इम्प्रूव्हमेंट आपल्यात वर्षानुवर्ष होत राहील. अशा प्रकारे काम चालू आहे.
यामध्ये आणखीन तुझा कोणी मित्र तुला मदत करतो?
हो, यामध्ये माझा एक मित्र आहे सुमित वेणुपुरे म्हणून, तो पुण्याचा आहे प्रॉपर, तो मदत करतो.